वड म्हणला बाई तुला दोन्ही हात जोडले माहित आहे एक बाई लग्न एक बाई लगबगिन पूजेसाठी आली भक्तीभावाने वडाला चक्रा मारू लागली भक्ती भक्तीभावाने वडाला चक्रा मारू लागली वड देवा वड देवा पूजा पदरात घे वड देवा वड देवा पूजा पदरात घे जन्मोजन्मी पुन्हा मला हाच पती दे जन्मोजन्मी पुन्हा मला हाच पती दे आश्चर्याने वडाने विचारलं हाच नवरा पाहिजे आश्चर्याने वडाने विचारलं हाच नवरा पाहिजे काही मन भाई तुला खरंच मानलं पाहिजे काही म्हण भाई तुला खरंच मानलं पाहिजे त्याच्यावरती बाई म्हणायली काय करणार वड दादा खूप विचार केला काय करणार वड दादा खूप विचार केला हाच नवरा राहू दे म्हणून आतून आवाज आला <laughs> हाच नवरा राहू दे म्हणून आतून आवाज आला एवढे दुर्गुन असून सुद्धा त्याचीच निवड केली एवढे दुर्गुन असून सुद्धा त्याचीच निवड केली म्हणून माय मला तुझी फार दया आली <laughs> म्हणून मला फार दया आली वड देवा वड देवा तस काहीच नाही त्याच्यावरती बाई काय म्हणाली वड देवा वड देवा तस काहीच नाही असं नाही की आमचं बिलकुलच पटत असं <tartan> नाही की आमचं बिलकुलच पटत नाही दुसरा नवरा मागायचा मी विचार केला <tartan> दुसरा नवरा मागायचा मी विचार केला पण कल्पनेनच माझा जीव का पण कल्पनेनच माझा जीव का सावीर झाला <tartan> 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 जास्तच बिलिंदर निघाल्यावर काय करायचं जास्तच बिलिंदर निघाल्यावर मग काय करायचं म्हणून मुलगा याच्यासाठी तुम्हाला तर माहिती आहे देवा मी काय कमी नाही तुम्हाला तर माहिती आहे देवा मी काही कमी नाही बिचाऱ्याच्या डोक्याला केस सुद्धा ठेवला

माझी आई मला म्हणली नवरा बदलायचा नाही एवढा बावळत माणूस तुला माझी आई मला म्हणली नवरा बदलायचा नाही एवढा बावळे माणूस तुला कुठे मिळायचा नाही तुम्ही चांगला वड दादा आईच मन मोडशी आईच मन मोडू का नशिबाने मिळालेलं चांगलं माणूस सोडू <laughs> चांगलं माणूस सोडू <laughs> का वयोवृद्ध झाडाने पण गडगडाटी हास्य केले वयोवृद्ध झाडाने पण गडगडाटी हास्य केले वड म्हणला बाई तुला दोन्ही हात जोडले वड म्हणला बाई तुला दोन्ही हात जोडले शेवटच कडव ज्याच्यासाठी कविता न विसरता दरवर्षी पूजेसाठी येत जा न विसरता दरवर्षी पूजेसाठी येत जा झाडासाठी आयुष्यातला थोडा वेळ देत जा